नमस्कार, मी Sanjana Chemate, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर. अं, सुट्टीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पुस्तक अ, आपल्या दारी हा उपक्रम राबवलेला आहे आणि या ग्र म्हणजेच ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी हा उपक्रम राबवलेला आहे आणि सुट्टीमध्ये सुद्धा सगळे मुलं आमच्या ह्या ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी या उपक्रमामध्ये चांगल्या प्रकारे आवडीने सहभागी होतात. तर विद्यार्थ्यांना आम्ही ही जे काही वेगवेगळ्या प्रकारची लोकसहभागातून मिळालेली पुस्तके आहेत ती उपलब्ध करून दिलेली आहेत आणि ते अगदी आवडीने वाचत आहेत. तर मुलांना तुम्ही जी काही पुस्तकं वाचलेली आहेत पहा, अं, तर अश्व अश्विनी सांग बरं, तुझं कोणतं पुस्तक आहे ते? अश्विनी, तू पुस्तक वाचलेलं आहे ते कोणतं पुस्तक आहे तुझं?
सुभद्र कथा.
सुबोध कथा. बरं, ठीक आहे. तू पुस्तक वाचले ते सुबोध कथा म्हणजे चांगल्या कथा, त्यातून तुला काय मिळालं बरं?
ज्ञान.
ज्ञान मिळालं. व्हेरी गुड, छान. कार्तिक, तू वाचलेलं पुस्तक आहे, काय आहे पुस्तकाचं नाव?
किशोर माश.
किशोर मासे. छान पुस्तक आहे पहा. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे ना? शिक बुद्धी मिळते.
बुद्धी.
व्हेरी गुड, छान. म्हणजे चांगला अभ्यास करतो तो, वाचनाची पण सवय झाली. तू सांग बरं साहिल, तुला पण काय फायदा झाला याच्यातून?
गोष्टी जम गमतीच्या.
गोष्टी गमतीच्या, याच्यातून काय फायदा झाला बरं? ज्ञान वाढलं, आपल्या ज्ञानात भर पडते, भर पडते.
ज्ञान वाढते, आपल्या बुद्धीत
व्हेरी गुड. हां, तू सांग रे दादा, काय पुस्तक वाचतोय तू, आहे की नाही?
वाचनाची आवड.
आवडतं ना पुस्तक वाचायला? बोल मोठ्याने जरा.
होय.
हां, काय मिळालं बरं तुला पुस्तकातून?
वाचायला आवडते.
वाचनाची आवड निर्माण झाली ना? Very good. सांगशील का?
शांत.
हा, तुझ्या पुस्तकाचं नाव सांग, काय आहे?
शांत.
श्यामची आई. श्यामची आई तर किती चांगली आहे की नाही? वाचनामुळे आपल्याला आवड निर्माण झाली आहे की नाही? का आहे, सांगा अश्विनी, अं, तू सांग गं, तुझ्या पुस्तकाचं काय नाव आहे?
किशोर.
किशोर माशी. Very good. तुला काय फायदा झाला बरं त्याच्यामुळं?
बुद्धीचा फायदा आणि वाचनाचा.
वाचनाची आवड झाली आणि बुद्धीमध्ये आणखीनच भर पडली पहा.
पाऊस आला नाही, पाऊस आला, पाऊस आला.
तर ह्या पुस्तकाच्या वाचनामुळे वाचनामध्ये आम्ही अ, मुलांच्या बहीण आणि भावांना पण सहभागी करून घेतलेलं आहे आणि ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी हा उपक्रम मुलांनाही खूप आवडला, तेही खूप आनंदाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.